मुंबई जी महाराष्ट्रामध्ये आहे ती अण्णाभाऊ साठेंमुळं आहे, हे समजून घ्या. जो अखंड महाराष्ट्राचा नकाशा तुम्हाला दिसतो तो अखंड महाराष्ट्राचा नकाशा आणि अखंड महाराष्ट्र कुणामुळे आहे तर तो अण्णाभाऊ साठेंमुळे आहे. अस्पृश्यांच्या स्पर्शाचा विटाळ पाळला जायचा त्या काळामध्ये. त्या शिक्षकांना आपल्या छडीतून त्या विद्यार्थ्याला जर आपण छडी हातावर मारली तर त्याच्यावरून आपल्याला विटाळ होईल असं त्यांना वाटलं असावं कदाचित, म्हणून त्यांनी अण्णाभाऊंना हातावर छडी दिली नाही तर ती छडी फेकून मारली. फेकून मारल्यामुळं अण्णाभाऊंच्या डोक्याला ती छडी लागली आणि त्यांच्या डोक्यातून रक्त व्हायला लागलं आणि अण्णाभाऊंनी पहिल्या दिवशीची आणि दुसऱ्या दिवशीची ती अर्धी शाळा सोडून ते पळून गेले, निघून गेले. आजच्या या साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्तानं Democratic Party of India Latur जिल्ह्याच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या वक्ता महाराष्ट्राचा या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्राचार्य R D Nirgudkar sir, doctor Shivshankar Kasbe sir, आदरणीय प्राचार्य डॉक्टर माया सरवदे मॅडम, विश्वासरावजी कांबळे साहेब पी एस आय, आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आदरणीय सर, समोर बसलेले माझे विद्यार्थी मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. आणि अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीमध्ये स्पर्धा असल्यामुळं तुम्ही वाचन करून या ठिकाणी आलेला आहात, याच्यात आमचा स्वार्थ आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठेंना तुम्ही वाचावं याच्यात आमचा स्वार्थ आहे आणि हा स्वार्थ साध्य करण्यासाठी आम्ही ही स्पर्धा ठेवलेली आहे आणि स्पर्धेला बक्षीसही त्याच्यामुळेच ठेवलेलं आहे. बक्षिसाशिवाय तुम्ही वाचलं नसतं. दुसरा उद्देश आमचा या मागचा हा आहे की बोलता येणाऱ्या लोकांनी बोललं पाहिजे आणि बोलणाऱ्या लोकांसाठी, भाषण करणाऱ्या लोकांसाठी ही संधी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याच्यातून महाराष्ट्रात नवीन वक्ता तयार व्हावा, वक्त्याच्या माध्यमातून एक नेता तयार व्हावा, नेत्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक नवीन लीडर मिळावा, हा पण त्याच्या मागचा उद्देश आहे.
आता तुम्ही सर्वजण नेमकं कशामुळे या ठिकाणी आलात हे आम्हाला आता स्पर्धेमध्ये तुम्ही जेव्हा बोलायला लागताल तेव्हा आम्हाला समजेल की तुम्ही बक्षिसासाठी आलाय की अण्णाभाऊ साठेंचा अभ्यास आपल्याला मांडायचा आहे म्हणून आलाय की आपल्याला या महाराष्ट्रामध्ये काहीतरी नाव कमवायचं आहे एक वक्ता म्हणून याच्यासाठी आलाय, हे आम्हाला तुम्ही जेव्हा भाषण कराल तेव्हा आमच्या ते लक्षात येईल. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, वक्ता हा असा सहजासहजी बनत नसतो, त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप वाचन करावं लागतं आणि या वाचनातून वक्ता तयार होत असतो. आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत, Latur जिल्ह्यामध्ये, या Latur जिल्ह्यामध्ये एक मोठा वक्ता निर्माण झाला, तो राज्याचा नेता झाला, राज्याचा मुख्यमंत्री झाला. त्याचं नाव आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेब. म्हणजे वक्ता जर प्रभावी असेल, तो जर जनतेला कन्व्हिन्स करत असेल, माणसांच्या मेंदूवर कमांड करत असेल, समोरच्या बसलेल्या व्यक्तींचं मत परिवर्तन करत असेल, तर तो वक्ता असतो. हजारो लोक समोर बसलेले आहेत आणि हजारो लोकांना आपलं मत मांडणे आणि त्या मतातून त्यांना कन्व्हिन्स करणे ही शैली वक्त्यामध्ये असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख साहेब होते, पलीकडे आमच्या जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेब होते. असे अनेक वक्ते या महाराष्ट्रामध्ये आपण पाहायला पाहू शकतो जे भविष्यामध्ये हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. तर तुम्ही सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, मी पुरुषांची नावं घेतली ज्याच्यामध्ये विलासराव देशमुख मुंडे साहेबांचं आहे, परंतु स्त्रिया ज्या महिला आहेत याचं नाव मात्र मी घेतलेलं नाही, याचा शोध घ्यावा लागेल. म्हणजे लीडर म्हणून, एक विचारवंत म्हणून, एक वक्ता म्हणून या महाराष्ट्रामध्ये महिलांची नेता म्हणून आणि वक्ता म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रात कमी आहे. ती कमी तुम्ही भरून काढा माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असं मला वाटतं. आपल्या विद्यालयाचं, आपल्या महाविद्यालयाचं नाव तर आपल्याला करायचंच आहे, आपल्या जिल्ह्याचं नाव तर करायचंच आहे, परंतु आपल्या आई वडिलांचं आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव करण्यासाठी आपल्याला वक्ता बनण्याची ही संधी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. तर अण्णाभाऊ साठेंबद्दल आपण सगळे वाचून आलाच असाल. अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा उल्लेख तुम्ही करणारच आहात. अण्णाभाऊ साठेंचं गाव, नाव, पत्ता हे सगळं तुम्ही पाठ केलंच असेल, त्याच्यात वेळ वाया घालू नका.
आपल्याला जे विषय दिलेले त्या विषयाच्या अनुषंगानं आपण पुढे जायला पाहिजे. तुम्हाला एक जास्त भर म्हणून एक पाच मिनिटामध्ये मी या ठिकाणी अण्णाभाऊबद्दल काही तुम्हाला सांगेल. मुंबई जी महाराष्ट्रामध्ये आहे ती अण्णाभाऊ साठेंमुळे आहे, हे समजून घ्या. जो अखंड महाराष्ट्राचा नकाशा तुम्हाला दिसतो तो अखंड महाराष्ट्राचा नकाशा आणि अखंड महाराष्ट्र कुणामुळे आहे तर तो अण्णाभाऊ साठेंमुळे आहे. Anna Bhau Sathe हे दीड दिवस शाळेत गेलेला माणूस आहे आणि दीड दिवस शाळेत त्यांना याच्यासाठी जावं लागलं कारण या व्यवस्थेनं ज्यांना नाकारलं त्यांना शिक्षण घेण्याची परवानगी नव्हती, म्हणून अण्णाभाऊ साठे वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यायला लागले. पहिला दिवस शाळेत गेले, दुसऱ्या दिवशी शाळेत गेले, पण वर्गाच्या बाहेर बसून त्यांना काही ऐकू येत नव्हतं. वर्गाच्या बाहेर गोंधळ करायला लागली अस्पृश्यांची मुलं, म्हणून वर्गातल्या शिक्षकांनी अण्णाभाऊंना म्हणजे तुकाराम भाऊराव साठेंना उठवलं आणि या प्रश्नाचं उत्तर दे म्हणले वर्गातूनच. परंतु तुकाराम भाऊराव साठे यांना त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, म्हणून अस्पृश्यांचा स्पर्शाचा विटाळ पाळला जायचा त्या काळामध्ये. त्या शिक्षकांना आपल्या छडीतून त्या विद्यार्थ्याला जर आपण छडी हातावर मारली तर त्याच्यावरून आपल्याला विटाळ होईल असं त्यांना वाटलं असावं कदाचित, म्हणून त्यांनी अण्णाभाऊंना हातावर छडी दिली नाही तर ती छडी फेकून मारली. फेकून मारल्यामुळं अण्णाभाऊंच्या डोक्याला ती छडी लागली आणि त्यांच्या डोक्यातून रक्त व्हायला लागलं आणि अण्णाभाऊंनी पहिल्या दिवशीची आणि दुसऱ्या दिवशीची ती अर्धी शाळा सोडून ते पळून गेले, निघून गेले. ही त्यांच्या शालेय जीवनाची कथा आहे, म्हणजे कथा नाही आहे, हे वास्तव आहे. मग त्याच्यानंतर अण्णाभाऊंनी वाटेगाव ते सांगली, सांगली ते मुंबई हा पायी प्रवास केला विद्यार्थी दशेमध्येच, ज्याच्यामध्ये त्यांनी रस्त्यावर दुकानांच्या पाट्या, बसच्या पाट्या ज्या बोर्ड असतात हे वाचून अण्णाभाऊ साठेनं अक्षरांची ओळख करून घेतली. क ख ग अ आ ई, काना मात्रा उकार विला वेलांटी या सगळ्यांचा अभ्यास अण्णाभाऊ साठेनं केला. आणि ते एका झोपडपट्टीमध्ये चिरागनगर घाटकोपर येथे राहत होते. त्या घाटकोपरच्या चिरागनगरच्या वस्तीमध्ये राहत असताना त्यांच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांच्या व्यथा ते पाहत होते, ज्याच्यामध्ये माकडी माकड माकड खेळवणारी माणसं, नंदीवाली माणसं, कोळशाच्या खाणीमध्ये काम करणारे कामगार, गिरणी मिलमध्ये काम करणारे कामगार, नाली सफाई स्वच्छता करणारे कामगार, वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया, या सगळ्यांचं दुःख त्याने मांडलं आणि त्यांचं प्रदर्शन नाही मांडलं.
त्यांना त्यांनी त्याच्यामध्ये नायक बनवलं. अण्णाभाऊ साठेंची स्मशानातील सोनं नावाची कथा आहे. तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, पण इथं बसलेल्यांना अनेक जणांना माहित असेल, कारण ती आमच्या दहावीला असताना ती आम्हाला अण्णाभाऊ साठेंची ही कथा होती, स्मशानातील सोनं. ही कथा तुम्ही नक्की वाचा. या एका कथेतून तुम्हाला अण्णाभाऊ साठेंची प्रतिभा आणि विचार लक्षात येतील की दीड दिवस शाळेत गेलेल्या माणसाचं लिखाण आणि त्याची मातीशी जुळलेली नाळ तुमच्या लक्षात येईल. त्याच्यातला भीमा नावाचा जो त्यांनी नायक उभा केलाय, तो नायक ज्याला लोक दरोडेखोर म्हणत असतील, ज्याला लोक चोर म्हणतील, परंतु अण्णाभाऊंनी त्याला नायक बनवलाय. अण्णाभाऊंची फकीरा नावाची कादंबरी आहे, ती सुद्धा त्यावरच आधारित आहे. लोक ज्यांना दरोडेखोर म्हणतात, अण्णाभाऊंनी त्यांना नायक म्हणलेला आहे. वेश्या व्यवसाय करणारी बाई म्हणजे आपलं शरीर विकून आपलं कुटुंब चालवणाऱ्या स्त्रीला लोक नाकारतात, परंतु त्या स्त्रीला अण्णाभाऊंनी आपल्या कथेमध्ये नायक बनवलेला आहे. हा प्रतिभावान असणारा अण्णाभाऊ साठे आहे. परंतु ते अस्पृश्य जमातीत जन्माला आले म्हणून त्यांना या महाराष्ट्राने न्याय दिलेला नाही. ते एका उपेक्षित समाजातून जन्माला आले म्हणून त्यांना न्याय मिळाला नाही, त्यांच्या कथांना कादंबऱ्यांना न्याय मिळाला नाही. परंतु अण्णाभाऊ साठेंचं सर्वोत्कृष्ट लिखाण फकीरा कादंबरी, जी जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये लिहिली गेलेली आहे, हे लक्षात घ्या. दीड दिवस शाळेत गेलेल्या माणसाची कादंबरी जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये लिहिली गेलेली आहे. त्या कादंबरीला, फकीरा कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा त्या काळातला सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्याच फकीरा कादंबरीवर मराठी चित्रपट फकीरा नावाचा सुद्धा बनलेला आहे आणि त्याला सुद्धा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा मिळालेला आहे. हे अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिभा आणि वास्तव आहे. अण्णाभाऊ म्हणतात की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी कामगारांच्या तळ हातावर तरलेली आहे. याचा अर्थ काय होतो की आपल्याला सांगितलं जातं की पृथ्वी कशावर आहे, तर शेषनागाच्या मस्तकावर आहे. तेव्हाचा तो विचार असेल, तेव्हा विज्ञान एवढं प्रभावी नसेल. आता आपल्याला विज्ञान कळायला लागलंय, पृथ्वीचा सगळा आपल्याला दिसतंय, अंतराळात लोक जात आहेत, मोबाईलवर येत आहे, म्हणजे आपल्याला कळायला लागलं की पृथ्वीच्या डोक्यावर, हे पृथ्वीच्या खाली काही नाग वगैरे नाहीये. परंतु तेव्हा अण्णाभाऊ साठे म्हणतायत की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही, ती दीन दलित कष्टकरी कामगारांच्या तळ हातावर तरलेली आहे. हे जेव्हा काम करतात, कष्ट करतात, तेव्हा ही पृथ्वी चालते, इथली माणसं चालतात. हे त्यांच्या कथांचं वास्तव आहे माझ्या मित्रांनो. म्हणून आपल्याला ते मांडायचं आहे.
आणि या मांडण्यातून आपल्याला मार्क्स मिळणार आहेत आणि मार्क्समधून तुम्हाला बक्षीस मिळणार आहे. परंतु बक्षिसापुरतं मर्यादित न राहता तुम्ही एक प्रतिभावान व्यक्तिमत्व व्हा, एक चांगला माणूस, एक चांगला व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा. आपल्याला लिखाण येते तर लिखाण आपण केलं पाहिजे, आपल्याला भाषण येते तर आपण भाषण केलं पाहिजे. आपल्या भाषणाचा उपयोग हा माणसं माणसांपासून तोडण्यासाठी नाही केला पाहिजे. आपल्या माणसा आपल्या भाषणाचा, आपल्या लेखणीचा उपयोग एकतेसाठी, एकात्मतेसाठी, सर्व समाज सर्व धर्म एक राहतील याच्यासाठी आपण केला पाहिजे. आणि याच्यासाठी हा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचं निमित्त साधून आम्ही वक्ता महाराष्ट्राचाही महाराष्ट्रातली आमच्या Latur जिल्ह्यातली आणि पक्षाच्या वतीनं ही पहिली स्पर्धा आयोजित केलेली. आम्ही एक ट्रायल मारतोय, ही आमची ट्रायल आहे, समजा रंगीत तालीम आहे ही आजची. आज याच्यातून आम्ही बघणार होतो की आम्हाला किती प्रतिसाद मिळतो आणि या प्रतिसादातून आम्ही याला आणखी कशा पद्धतीनं डेव्हलप करता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर आज तुमच्या सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. याच्यातून आम्हाला कळतील की विद्यार्थी किती परिपक्व आहेत आणि अण्णाभाऊ साठे त्यांना किती समजलेत. याच्या याच्यावरून लक्षात आल्याच्या नंतर याच्याही पेक्षा मोठी स्पर्धा आम्ही राज्य लेवलला घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याही स्पर्धेला आपण सर्वांनी यावं ही आपल्याला विनंती करतो. महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून आलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं मी या पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.